वरोरा शहरामध्ये अत्यंत चुरशीची अशी निवडणूक होत राहते नेहमीच आणि OBC महिला आरक्षण निघालेलं आहे, त्यामध्ये आम्ही पक्षाकडे, भारतीय जनता पक्षाकडे त्यासाठी उमेदवारी मागितलेली आहे. सबका साथ सबका विकास या मोदींच्या, माननीय मोदीजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रातलं सरकार BJPचं माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि माननीय करणजी देवतळे या वरोरा भद्रावती निर्वाचन क्षेत्राचे आमदार, महाराष्ट्र भारत सरकारचे आयोगाचे अध्यक्ष माननीय हंसराज भैया अहिर, सुधीरभाऊ मुनगंटीवार, माननीय जोरगेवार, नुकतेच भाजपामध्ये प्रवेश केले येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजय देवतळे, चंद्रपूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय रवींद्रभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आणि समस्त भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी अत्यंत चुरशीने आणि अत्यंत मेहनतीने या ठिकाणी प्रभागाप्रभागात प्रत्येक मतदारपर्यंत भारत सरकारचा उपक्रम आणि महाराष्ट्र सरकारचा उपक्रम हे घरोघरी पोचवतात आणि त्यामुळे BJPच्या माध्यमातून या ठिकाणी एक सेवेची संधी जर पक्षाने उद्या दिली तर या ठिकाणी त्या पदाला साजेसं असं या वरोरा क्षेत्रात वरोरांच्या शहराच्या मध्ये आम्ही काम करू इच्छित आहे. मागील 25 वर्षापासून एक कलावैभव सामाजिक तथा सांस्कृतिक संस्था म्हणून एक मी या ठिकाणी नेतृत्व करतो आहे, एक संयोजक म्हणून काम करतो आहे. त्या ठिकाणी सुद्धा माझे बरेच मित्रपरिवार आहे आणि त्या ठिकाणी माझी मिसेससुद्धा माझ्यासोबत इथे खंबीरपणे उभी आहे आणि तिलासुद्धा समाजसेवेचा, सांस्कृतिक सेवेचा या ठिकाणी आवड आहे आणि त्यामुळे तिची इच्छा आहे की या ठिकाणी जर समाजसेवा करता आली तर समाजसेवा करत असताना 80% समाजसेवा आणि 20% राजकारण करत असताना आपण बघतो की 80% राजकारण करायचं नसते तर 80% समाजसेवा करायची असते आणि 20% राजकारण करत असते. माझ्या पत्नीला कुठल्याही प्रकारचं राजकीय वारसा म्हणून नाही आहे, ती ज्या घराण्यात आली त्या ठिकाणी कुठलाही राजकीय वारसा नाही आहे. मी सुद्धा राजकीय वारसा असलेला जरी असलो तरी सुद्धा आमच्या इथं इतकं राजकीय तोलामोलाचं राजकारण काही होत नाही, तर एक समाजसेवेचं भान ठेवून आपण करत असतो आणि म्हणूनच आज तिची इच्छा झाली आणि म्हणून मग आम्ही त्या ठिकाणी किंवा मला समाजसेवेची जर संधी मिळाली ती मी जरूर करीन म्हणून ती या ठिकाणी या वरोरा क्षेत्रात काम करण्याची जर लोकांनी संधी दिली तर जरूर आपण वरोरा शहराच्या सर्वांगीण विकासाकरिता जी काही योगदान पाहिजे ते आपण वरोरा नगर परिषदेला सहाय्य करू. आमचे वडील पहिले नगरसेवक होते, मग उपाध्यक्ष म्हणून राहिले. त्यावेळेस माननीय भैयासाहेब देशपांडे अध्यक्ष होते, त्यानंतर सदस्यरावजी टिपले अध्यक्ष होते. माझे वडील 2-3 वेळा उपाध्यक्ष राहिले, नंतर नगराध्यक्षपदी ते आरूढ झाले. परंतु त्यांनी जो काही पायंडा किंवा त्यांच्यावर जे काही आमच्या पचलेगावकर महाराजांचे संस्कार होते आणि त्यांच्या गुरूंची जी निष्ठा होती आणि तत्व होते, त्या तत्वाला तिलांजली देऊन कुठल्या प्रकारचं काम करू नये असा त्यामागचा उद्देश होता. त्यामुळे त्यांनी 2-2.5 वर्ष त्या ठिकाणी नगराध्यक्षाची पदाची धुरा सांभाळली आणि त्यानंतर जेव्हा त्यांना असं वाटलं की आपल्या हातून एखाद्या गरीब माणसाचं किंवा या वरोरा शहरामध्ये करत असलेल्या कामामध्ये इलिगली काम करत असताना कुठेतरी आपल्या सह्या फसतील आणि उद्या लोक आपल्याला म्हणतील की बा तुम्ही म्हणता की आज असं माझ्या हातून चुकीने घडलं, परंतु तुम्हाला समजलं नाही का? त्याच क्षणी त्यांनी राजीनामा दिला आणि ते त्या पदापासून अलिप्त झाले आणि नंतर पुन्हा त्यांनी ज्या गटामध्ये ते होते त्याच गटामध्ये राहिले आणि त्यांनी दुसऱ्याला संधी दिली. आज वरोरा शहर हे फार झपाट्याने वाढत आहे. नवीन नवीन कॉलन्या होत आहे, नवीन नवीन कॉलन्या होत आहे, नवीन नवीन प्रभाग निर्माण होत आहे आणि त्यामध्ये आज जर सर्वात मोठी भयंकर समस्या असेल तर या ठिकाणी 4 वर्षापासून निवडणुका नसल्यामुळे प्रशासक राज आहे. प्रशासक राज असताना सुद्धा या ठिकाणी तात्पुरता जो पर्याप्त निधी पाहिला होता तो निधी मिळालेला नाही. त्याच्यामुळे ह्या वरोरा शहराचा विकास करत असताना मुख्यत्वे करून रस्त्या, सांडपाण्याची आणि होणारं अतिक्रमण रोखणे आणि पाण्याची व्यवस्था जी आहे ते पाणी आणि ज्या शाळा बंद होत आहे त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कशी वाढली, शैक्षणिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून वरोरा शहरामध्ये महिलांसाठी असो, आज स्वच्छतागृह नाही आहे. भरपूर ठिकाणी मी बघितलं की स्वच्छतागृह नाही आहे. स्वच्छतागृह जिथं आहे तिथं व्यवस्था नाही आहे, पाण्याच्या निचराची व्यवस्था नाही आहे. अध्यक्ष हा BJPचा बनणार आहे, चाहे माझी पत्नी असो किंवा अजून कुठल्याही पक्षाने जो कोणता उमेदवार दिला त्यासाठी आम्ही जिद्दीनं काम करू, त्याला निवडून आणू. करणभाऊ देवतळेच्या नेतृत्वात आणि देवेंद्र भाऊजींच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही पर्याप्त असा निधी प्राप्त करून घेऊ आणि मोदीजींचं सहकार्य आहे, गृहमंत्री अमितजी शहा आहे, आयोगाचे अध्यक्ष हंसराजजी अहिर आहे, मुनगंटीवार साहेब आहे, आमचे पालकमंत्री उईकेजी आहे, यांच्यामुळे हातभारामुळे आणि यांच्या सहकार्यामुळे आमदार कीर्तिभाऊ भांगडी आहे, हे सुद्धा या चंद्रपूर जिल्ह्याच्या विकासासाठी बरीच काही मदत करू शकतात. त्यामुळे ही जी एक मोठ आहे त्याच्यामुळे या ठिकाणी जर संधी दिली आणि त्यांच्या सहकार्याने आणि आमच्या डोक्यामध्ये असलेली विकासाची कल्पना जी आहे या दृष्टीनं आम्ही ह्या विकासाचा, वरोरा शहराचा विकास जरूर घडवू, ही या ठिकाणी मी तुम्हाला आश्वस्त करतो किंवा तुमच्या माध्यमातून वरोरा शहरातील नागरिकांना आश्वस्त करतो.